नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी बातमी. पुणेकर झापझाप झापत होता आणि आमदार किशोर दराडे शांतपणे ऐकत होते. पुण्यातील धक्कादायक प्रकार. पुणे तिथे काय उणे असं म्हटलं जाते ते उगाच नाही. पुणेकर आपल्याला पटत नसलेल्या गोष्टी स्पष्टपणे समोरच्याला सांगून टाकतात, मग ते समोर कोणीही असो. असाच एक प्रसंग समोर आला आहे.
रेकॉर्डिंग चालू ठेव.
शिवसेनेचे आमदार किशोर दराडे यांची गाडी पुण्यातील बाजीराव रोडवरून जात होती.
का रे बाबा, आता सीट बेल्ट लावतो? लाव ना. काढला होता ना विदाऊट.
त्यांच्या गाडीवर सायरन वाजत होता. अशा वेळी त्यांची गाठ एका सुज्ञ पुणेकराशी पडली. शिवसेनेचे आमदार किशोर दराडे पुण्यातील बाजीराव रोडने जात असताना त्यांच्या गाडीच्या ड्रायव्हरने सायरन वाजवत गाडी चालवली होती. एक सुज्ञ पुणेकरांनी गाडीचा सायरन का वाजत आहे म्हणून पाहिलं तर गाडीमध्ये आमदार किशोर दराडे बसले होते. यावेळी पुणेकरांनी गाडीची काच खाली घ्यायला लावली आणि त्याला चांगलं सुनावलं. पुणेकरांनी ड्रायव्हरला सीट बेल्ट का लावला नाही असा जाब विचारला. यावेळी आमदार किशोर दराडे हे पुणेकरांकडे पाहत राहिले. त्याचबरोबर पुणेकरांनी आमदार दराडे यांना खडे बोल सुनावले. आम्ही जनता आहे, आम्ही निवडून देतो तेव्हा ते आमदार होतात, पोलिसांकडे पाहू नका असंही या पुणेकरांनी चालकाला सुनावलं. आमदार किशोर दराडे हा सर्व प्रकार पाहत होते. शेवटी जाताना पुणेकरांनी शिवी देऊन तेथून काढता पाय घेतला. आमदार किशोर दराडे यांना पुणेकराचा हा अवतार पाहून चांगलाच धक्का बसलेला असणार, पण त्यांची चूक होती, त्यामुळे तेही त्याला काही बोलू शकले नसावे. किशोर दराडे हे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत. नुकतेच ते नाशिक शिक्षक मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. त्यांनी ठाकरे गटाच्या उमेदवाराचा पराभव केला होता.
रेकॉर्डिंग चालू ठेव. का रे बाबा, आता सीट बेल्ट लावतो? लाव ना. काढला होता ना विदाऊट सीट बेल्ट गाडी चालवत होता ना, सायरन वाजवतो होय तू. आमदार बसले तरी सायरन वाजवायला कोणी परवानगी दिली? ते पोलिसांकडे नको बघू, प्रश्न आम्हाला विचार. आम्ही जनता आहे, आम्ही निवडून देतो तेव्हा ते आर- आमदार आहेत. सायरन वाजवायला परवानगी कोणी दिली? सीट बेल्ट कुठे आहे तुझा? आत्ता घालतो वय. साध्या हरामखोर.